कर्जमाफी झालेली नाही, शेतकऱ्यांची 5 वर्ष झालेली नाही आहे. त्यापूर्वी त्यांनी चौकाचौकामध्ये बोर्ड लावून घेतलेले होते. 2.5 वर्षाची सत्ता भोगली आणि दुसऱ्यांनी 2.5 वर्षाची सत्ता घेतली, परंतु पहिल्या सत्तेमध्येही तेच होते आणि नंतरही सत्तेत ते होते. आणि आता असणाऱ्यांनीही बोललं की राम मंदिराच्या वेळेस आम्ही कर्जमाफी देऊ, त्यानंतरही त्यांनी दिली नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसही कर्जमाफी दिली नाही आणि आताही घोषणा करूनही कर्जमाफी दिलेली नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती किती जागृत आहे. आणि या रीतीने औरंगाबाद हायकोर्टाने निर्णय दिला की एका शेतकऱ्याला कर्जमाफी दिली, दुसऱ्यास का नाही, मग त्याची अंमलबजावणी का नाही झाली? म्हणजे एक प्रकारची न्यायालयाची अवमानता पण आहे. या सगळ्या बाबीत लक्षात घेऊन महाराष्ट्र जनतेला नम्र विनंती आहे की त्यांनी मतदारांनी प्रत्येक गावामध्ये एकत्र होऊन एकत्रित मतदान करायचं आहे आणि ह्यांच्या दोन्ही युती आघाडी हे पण मतदाराची युती युनियन एकत्र करायची आहे. इथून ते महाराष्ट्राची जनता एकत्र येऊन निवडणूक करायची आहे. तुमची इच्छा असेल, तुमची जर मला साथ असेल तर परम किसान नागरिक एकता मंच आणि त्याकरता जी पार्टी पाहिजे ते अखिल भारतीय हिंद क्रांती पार्टी, त्याप्रमाणे नियोजन करून तुम्ही एकत्र येऊन तुमच्या मनासारखे सरकार महाराष्ट्रात आणावी अशी नम्र विनंती. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. तुम्ही समजदार आहेत. जय जनता जनार्दन, जय हिंद, जय महाराष्ट्र.